तर कशा आहात सगळे, एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत स्वागत रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आता ट्रेंडिंगमध्ये असणारे आणि सगळ्यांच्या रीलच्या फीडवर इंस्टाग्रामवर एकच गल्ली सगळ्यांच्या इकडं सस्ते, ती म्हणजे दादरमधली माहील माहीममधली शोभा हॉटेलची गल्ली आहे. ती म्हणजेच नाव प्रसिद्ध झाले कंदील गल्ली म्हणून. आणि आता येताना पण मी पाहिलं तर एक लाईनच्या लाईन अख्खी कंदिलांची लागलेली आहे आणि ती अर्धा किलोमीटर एवढी म्हणजे पूर्ण एक फुटपाथ आहे, ते कंदिलाने एकदम झगमगतंय, एकदम नीट व्यवस्थित स्वस्त एकदम. माझ्या मागे पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण जेवढी नजर जाते तेवढे पूर्ण सगळीकडे कंदीलच कंदील दिसत आहेत. आणि एकंदर म्हणजे एक वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या छोट्यापासून सगळ्या मोठ्यापर्यंत भलाढ्य असा मोठा, परत कागदी, प्लास्टिक, सगळ्या सगळ्या कलरचे, सगळ्या प्रकारचे कंदील इथं मिळत आहेत. तर आता आपण जरा आतमधून जाऊया आणि आतमधून जरा एंट्री बघूया, एक युनिक युनिक कुठले कुठले कंदील आहेत तर ते पाहूया. शोभा हॉटेल आहे माहीमचं, त्याच्या इथली ही गल्ली आहे आणि याची सुरुवात ते जे कॉर्नरचं एक आहे दुकान तिथून झालेली आहे आणि तिथूनची ही गल्ली अशी गेली आणि राईटला म्हणजे जिथं दादरला जाते त्या बाजूला मोडली आहे.
अरे मी गेलो सहा वाजता, माहिती आहे का? शनिवारी सहा वाजता गेलो, सात वाजता पोहोचलो. आई लोक गाडी
एक वेगळ्या त्याच्यात आल्यासारखं वाटतं मला, जिकडं पाहावं तिकडं जिथपर्यंत नजर जाते ना तिथपर्यंत कंदीलच कंदील दिसत आहेत. आणि एकंदर आता चला बसूया ते इथं आहे मी माहीममधल्या, त्याच्या पुढून पुढे पण आमचे भरपूर असे पुढे गेले ती. आता अजून पुढे चालत जाऊया आणि जिथून सुरुवात होते तिथून मग एक रिटर्न परत चालत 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 मागं येऊया. तर इथं हा मन मनसेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कंदील आहे आणि त्याच्या पुढे हे एक दुकान आहे आणि मग इथून जे चालू होते एकंदर आता आपला प्रवास चालू झाला कंदील गल्लीतून. आता असं सरळ सरळ चालत चालत दादरच्या दिशेनं जायचं आणि मग तिथं सगळीकडं कंदीलच कंदील, म्हणजे जिथं <laughs> नजर जाईल तिथं कंदीलच कंदील असे दिसतात सगळीकडं. आणि वेगळा असं एक वेगळा वाटतंय दिवाळीची दादर स्वस्त आहे पूर्ण. शिवाजी पार्क आहे तिथं लाइटिंग लागलेली आहे. तसंच हे कंदील गल्ली माहीमची कंदील गल्ली कंदील गल्ली म्हणून फेमस झाली आता हा गल्ली. आणि एक ते एक वेगळं येतं, मजा येते पूर्ण चालायला, कारण की वरती आकाश कंदील आणि त्याच्यामध्ये सगळे विविध कलर, साईज, सगळं म्हणजे एक डिझाईन पण वेगवेगळं आहे. कुठे हातानं बनवतात अजून पण लोक, ते पण एक बघायला वेगळं वाटतंय. आणि एका बाजूला नसून दोन्ही बाजूला आहेत यंदा कंदील, त्या बाजूला देखील आहेत रस्त्याच्या.
गेल्या वर्षी कळत नव्हतं ना फटाके.
कंदिलांसोबतच लाइटिंग आहेत, दिवे आहेत आणि वेगवेगळ्या अजून एक फॅन्सी फॅन्सी अशा एक फॅन्सी फॅन्सी प्रकारचे आयटम्स आहेत, बरोबर असे रोषणाई करतात ते.
चलो हा ठीक आहे.
ते पॅक करून ठेवलेले आहेत, अजून ते काढायचे. आत्ताशी शोभा हॉटेलच्या इथं आलो, गाडी मी इथंच लावली आहे. पण त्या तोरण, लाइटिंग, कंदील आणि इथं शूट चालू आहे.
तू दाखव त्यांनी जरा.
प्रॉपर सगळे फोटोशूट, त्याच्यानंतर रील, <laughs> मी व्लॉग.
हा ते ताई
आणि त्यातमध्ये फटाके. तर ह्या बाजूला देखील कंदील आहे आणि समोरच्या बाजूला देखील आहेत आणि जाम ट्रॅफिक झालेला आहे. खरेदी चालू आहे दिवाळीची.
आणि बरोबर I D B I bank आहे, तर तिच्या इथं येऊन हे समाप्त झाले. आणि इथून परत सगळं एक वेगळं असं मजा येते त्यातून फक्त चालायला एक. आणि प्रॉपर सगळे रील शूट करतायत, कोण व्हिडिओ कोण फोटोशूट चालू आहे, कोणाचं परत रील चालू आहेत. प्रॉपर सगळे कॅमेरा बिमेरा सेटअप सगळा पोर्टा पोर्टा नाही, एल सी बी सगळं घेऊन नीट शूट बीट करतायत सगळीकडे. आणि लोकांना काय त्याचा त्रास नाही, उलट लोक मजेशीर बघतायत की हे सगळं, कारण की वेगळंच वाटतंय यांना, सगळं भरपूर गजबजलेलं आहे, भरलेलं वाटतंय सगळं एकदा. लोक फोटो काढतायत उलट. आणि इथं एक वेगळ्या प्रकारचे दिवे असे लावलेले आहेत, कुठं बटनावर आहे, सेलवरती. आणि वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे टाईप्स, वेगवेगळे सगळ्या. आता हे वेगळे कपड्याचे आहेत, कुठं कागदाचे आहेत, कुठं अजून कुठलं. आता इथं आजी पणत्या विकतात आहेत. तर तुम्ही देखील अजून काही खरेदी केली नसेल तर या आणि नक्की एकदा व्हिजिट करायला या. जर काही खरेदी तुमची झाली असेल तरी एकदा या दादरच्या कंदील गल्लीमध्ये एक मस्त असं वातावरण वाटतंय, सगळीकडे झगमग झगमग अशी लाईटिंग आणि सगळीकडे मस्त असं नीट मस्त वाटतं. नक्की या तुम्ही आपल्या मित्रांना घेऊन या, फोटोशूट करायला खास घेऊन या तुम्ही. <laughs> फोटोशूट करायला येऊ शकता. भरपूर अजून आहे, अठरा तारखेपासून दिवाळी चालू होते आहे. या लवकर या, कारण की एक गजबजलेलं वातावरण वाटतं, मस्त भारी वाटतं एकदम. आतमध्ये गेल्यावरती एक वेगळं असं एक प्रसन्न मन प्रसन्न करून टाकणारं वातावरण आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आणि सगळं जे आहेत ना, त्या ऐकून एक वेगळं वाटतं तरी एक आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. जर मी कुणाला विचारलं नाही तरी पण मी ऐकले ते म्हणजे अडीचशे, दीडशे, साडेतीनशे, चारशे जेवढे मग वरती रेट जातील तसे आहेत आणि जेवढे खालीपासून आहेत तसे पण आहेत रेट. असं परवडणारापासून एकदा हाय प गल्ली कंदील गल्ली आहे म्हणून फक्त जास्त साडेचारशे पाचशे असे पण रेट नाही आहेत, नीट व्यवस्थित आहेत.
आणि आत्ता मी निघालोय, पण ते रोडला जी एक वाईब आहे ना भाई, एक वेगळंच वाटतं इथलं. ह्या एवढंसंच पॅच आहे पण तो तेवढा एक असं भारी वाटतो ना, खुलून असं फुललेला सारखा, म्हणजे फुलं कशी बहरतात तसा रोड आहे तो बहरला. दोन्ही बाजूला कंदिलांचं डेकोरेशन आहे, जास्त का लाइटिंग नाही, पण जे कंदिलांकडे आकर्षण आहे असं कुठंच नाही. ना अक्षरशः ट्रॅफिकमध्ये जी लोक आहेत ती वैतागली नाहीत, ती बघतात आहेत हा. <laughs> जे कंदिलाने लावलेलं आहे डेकोरेशन ते बघतायत मस्तपैकी. तर व्लॉग एंडिंग, व्लॉग समाप्तीचा भाग आपला चालू झाला आहे. बाय, नक्की जा, नक्की जा. फोटो बिटो काढायला आहे ना, तुम्ही नक्की जाऊ शकता. रील बिल बनवायचे असेल तर नक्की जा. आणि एवढंच सांगतो मी, चांगलं वाटेल तुम्हाला. आणि एवढंच बोलून आता व्लॉग एंड करतो. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, दिवाळीमध्ये पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.